सार्थक बद्दल विचारलं जातंय,
हां. <laughs> बरं, आता
<laughs>
अभिषेक बद्दल नाही.
आनंदीला काय सांगशील?
आणि मी आनंदी म्हणून बोलतीये ना, दिव्या म्हणून नाही. जसा ह्याचा फेटा जो आहे ग्रीन आणि पिंक, सो त्या कलरची माझी नऊवार आहे आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. जेव्हा आपण शुद्धीत नसतो तेव्हा आपल्या तोंडून त्याच गोष्टी निघतात ज्या आपल्या मनात असतात.
मनातून खरं.
सार्थक तिच्यासाठी सपोर्टिव्ह रोलमध्ये आहे. सो सार्थक तिचे इश्यूज सॉल्व्ह नाही करणार, ती स्वतःचे इश्यू स्वतः सॉल्व्ह करू शकते. सार्थक फक्त मदत करणार.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आनंदी सार्थकचं लग्न होतं आणि आता आनंदी सार्थकची जोडी माझ्यासोबत आहे. लग्नाचा लुक आहे, कसे आहात?
मस्त मज्जेत.
मजेत मजेत.
तर आता लग्नाच्या लुकमध्ये आहात, गोड दिसताय, लुकबद्दल काय सांगशील?
लुकबद्दल सांगायला गेलं तर जसा आपला महाराष्ट्रीयन्समध्ये असतो पारंपरिक जो काही पेहराव तोच आहे माझा. आणि हा शालू आहे. आता पुढे लग्न लागतानाची म्हणजे ज्या आपल्या इतर विधी असतात, मंगलाष्टका, सप्तपदी, त्याच्यासाठी वेगळी साडी आहे. आणि थोडासा म्हणजे कॉम्बिनेशन केलं आहे आम्ही ते, जसा ह्याचा फेटा जो आहे ग्रीन आणि पिंक, सो त्या कलरची माझी नऊवार आहे आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. सो जरा ते यावेळेस युनिक काहीतरी करायचं ठरलं होतं चॅनल आणि कॉस्ट्युम जी डिझायनर आहे त्यांचं, ते अशा पद्धतीची रंगसंगती आहे यावेळेस.
सार्थक, तुला तुझा लुक किती आवडलाय?
मग संगती मला मला खूप आवडलाय, मला काय हरकत नाही. आणि छान आहे, म्हणजे हे काहीतरी वेगळी कन्सेप्ट आहे. मी तरी असं कधी बघितलं नव्हतं किंवा विचारही केला नव्हता की एक काय म्हणतात, पैठणी साडी फेट्यासारखी बांधता येईल.
पैठणी साडी.
पण म्हणजे त्यांनाच ती कल्पना सुचली आणि आनंदी म्हणाली तसं तिच्या साडीशी ते मॅच करून त्याच रंगसंगतीचा फेटा बांधलाय.
बरं, आता लग्नाचे कोणते कोणते विधी झालेत आणि किती धम्माल लग्नाची चालू आहे?
त्यामुळे
खूप धमाल सुरू आहे आमच्याकडे. धमाल म्हणजे सगळे एन्जॉय करतायत लग्न. थोडंसं थकवा आहे प्रत्येकाला, पण तितकंच आम्ही मेंटली स्वतःला बूस्ट करतोय की नाही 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 करायचं आहे आपल्याला, छान करायचं आहे, मस्त करायचं आहे. सो आम्ही एन्जॉय करत ह्या सगळ्या गोष्टी करतोय. म्हणजे शूट एंटायर जे युनिट आहे ते सगळे मज्जा मज्जा करत करतायत काम.
बरं, तुझ्या नावापुढे आता फायनली राजाध्यक्ष हे नाव लागणार आहे आणि मग आत्ता तू सल्ला काय देशील की आत्तापर्यंत तुम्ही चांगले वागतच आलात, पण यापुढे काय?
खरं तर राजाध्यक्ष हे खूप आधीच नाव माझ्या नावापुढे लागलं होतं.
किंवा लागलंच पाहिजे असं पण काही नाही.
आणि ते आता जर तुम्ही होळीचा एपिसोड पाहिला असेल तर त्याच्यामध्ये ती खूप प्राऊडली सांगते. खरं तर ती थोडी काय म्हणतात की शुद्धीत शुद्धीत नव्हती, पण तरीही कुठेतरी जेव्हा आपण शुद्धीत नसतो तेव्हा आपल्या तोंडून
अनाशेत अनाशेत.
मनातून खरं.
त्याच गोष्टी निघतात ज्या आपल्या मनात असतात.
सो ती म्हणालीच आहे की मी आनंदी सार्थक राजाध्यक्ष आहे, पण आता ते ऑफिशियली अख्ख्या महाराष्ट्राला कळणार आहे. सो सल्ला असा काही नाही, छान वाटतंय, म्हणजे एक्सेप्ट करतेय त्याला नवरा म्हणून.
सल्ला मला का? मला सल्ला दे असं ती म्हणते.
तुला सल्ला देऊ?
कसं वागायचं काय?
तो खूपच छान वागतो, काही वेगळा सल्ला द्यायची गरजच नाहीये.
हा. क्या बात.
आता तू काय सांगशील?
याची मला एक क्लिप वेगळी करून द्या नंतर एडिट.
सार्थक बद्दल विचारलं जातंय,
<laughs>
तर आता आनंदीला काय सांगशील?
अभिषेक बद्दल नाही. आणि मी आनंदी म्हणून बोलतीये ना, दिव्या म्हणून नाही.
हा.
आनंदीला काय सल्ला देशील?
नाही, आनंदीला मी असा सल्ला देईन की ती जे काय म्हणू आपण आधीच्या गोष्टींचं बॅगेज घेऊन जगत होती तिच्या आयुष्यात, तिने आधी जे काय फेस केलं होतं, तर आता ते सगळं सोडून आनंदी होऊन जगलं पाहिजे. जुन्या गोष्टी विसरून नव्याने आयुष्याला सुरुवात करून, जशी ती कदाचित एका एपिसोडमध्ये मी म्हणलो होतं की मी जिच्या प्रेमात पडलो होतो ती नाहीच आहे, ही खूपच हारलेली अशी आहे. तर तसं व्हावं तिने, जी स्वतःसाठी स्टँड घेते, जी म्हणजे खरं तर सार्थक तिच्यासाठी सपोर्टिव्ह रोलमध्ये आहे. सो सार्थक तिचे इश्यूज सॉल्व्ह नाही करणार, ती स्वतःचे इश्यू स्वतः सॉल्व्ह करू शकते. सार्थक फक्त मदत करणार किंवा सपोर्ट करणार. तर तसं व्हावं आनंदीने परत, की जी स्वतःसाठी स्टँड घेते, आनंदी आहे, आधीच्या गोष्टींचं बॅगेज घेऊन किंवा अजून अन्याय सहन करून, आपण म्हणतो ना अन्याय करणाऱ्या इतकंच अन्याय सहन करणारा पण दोषी असतो, तर तसं होऊ नये.
तर आनंदी, सार्थक नेहमीच तुझ्यावर प्रेम व्यक्त करतच असतो. आता सार्थकसाठी एक उखाणा, स्पेशल उखाणा झाला पाहिजे.
अरे बापरे!
<laughs>
मी जे काही काल कधीपासून आपण 4 दिवस ऑलमोस्ट होत आले आम्ही लग्नाचं शूट आमचं होत आहे आणि उखाण्यांवर उखाणे मला
हो, पुस्तक लिही.
त्यातलाच एक उखाणा.
सांगितलं. अरे बापरे! थांब जरा, मला जुळवाजुळव करावी लागेल आता त्यासाठी. ये ना, आपण सोबत बोलू. ये ये ये.
नको.
हां, आम्ही सोबत हा उखाणा घेऊ.
<laughs> ए का?
चल की. कपड्यांची जुळवली हां, कपड्यांची जुळवली आहे रंगसंगती,
कपड्यांची जुळवून जुळवली आहे, हा ची जुळवली आहे रंगसंगती, लग्न करून आनंदी जाणार सार्थकच्या
लग्न करून आनंदी जाणार सार्थक रावांच्या संगती.
संगती.
अरे वा, खूप छान उखाणा घेतलेला आहे आणि दोघंही खूप सुंदर दिसताय.
<laughs>
असाच तुमचा नवा प्रवास चांगला चालू देत. Thank you
Thank you,
Thank you,
so much.
thank you so much, thank you.
thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.